शेतकरी मित्रांनो, राज्यात शेतकऱ्यांचं अतिवृष्टी पूरपरिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी, पूरपरिस्थिती, चक्रीवादळ यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात त्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर ते जिल्हे कोणकोणते आहेत याची सविस्तर माहिती आपण या GRमध्ये या ठिकाणी पाहणार आहेत. तर मित्रांनो, 480 कोटी 50 लक्ष 27 हजार इतक्या निधीच्या वितरणास ही मंजुरी शासनाने दिलेली आहे. तर जिल्हे कोणकोणते आहेत? तर मित्रांनो, अमरावती विभागामधील अकोला, बुलढाणा, वाशिम अशा तीन जिल्ह्यांसाठी ही मदत या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये ऑगस्ट असेल, सप्टेंबर असेल, या महिन्यात जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या बाधित शेतकरी किती आहेत, बाधित हेक्टर क्षेत्र किती आहेत, त्यासाठी किती निधी दिलेला आहे याची संपूर्ण माहिती आपण या स्क्रीनवरती या ठिकाणी पाहत आहात. ही संपूर्ण माहिती स्क्रीनवरती दिलेली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना आणि हिंगोली या दोन जिल्ह्यांसाठी ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, जे बाधित शेतकरी आहेत, अशा शेतकऱ्यांना ही मदत त्या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे असे एकूण अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील मिळून पाच जिल्हे आहेत. ह्या पाच जिल्ह्यांसाठी ही अतिवृष्टीची मदत त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. 480 कोटी 50 लक्ष 37 हजार इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. जे शेतकरी बाधित आहेत अशा शेतकऱ्यांना DBT मार्फत त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.